सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई हे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवृत्त होत आहेत. न्यायमूर्ती गवई यांनी आपल्या कारकिर्दीत न्यायव्यवस्थेतील पारदर्शकता, न्याय प्रवेशातील सुलभता आणि सामाजिक न्याय यांना प्राधान्य दिलं. त्यांच्या नेतृत्वाखाली सर्वोच्च न्यायालयाने काही ऐतिहासिक निर्णय देखील घेतले. त्यात त्यांनी न्यायालयीन प्रक्रिया तंत्रज्ञान आधारित केली आणि नागरिकांसाठी ती सोपी वाटेल यासाठी देखील प्रयत्न केले. आता त्यांचा कार्यकाळ हा विरोधकांना देखील भरपूर आवडलेला. गवई आहे तोपर्यंत विरोधक जिवंत आहे असं देखील बऱ्याच विरोधी पक्षाच्या नेत्यांना विश्वास होता. आता न्यायमूर्ती भूषण गवई लवकरच निवृत्त होत आहेत. मात्र उर्वरित कार्यकाळात त्यांनी पुन्हा एकदा केंद्राची खरडपट्टी काढलेली आहे. आता हा खरडपट्टी काढलेला विषय नेमका काय आहे आणि विरोधकांच्या भावना नेमक्या काय आहेत, कारण की आता ते निवृत्त होणार आहेत, हे सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर विषय असा आहे की ज्या कायद्याअंतर्गत विविध लवादांचे संचालक आणि सदस्यांच्या सेवा शर्ती हे निश्चित केल्या जातात, त्या संबंधित एक याचिका दाखल करण्यात आली होती. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश बी आर गवई यांच्या नेतृत्वातील घटनापीठ या प्रकरणात सुनावणी करत होतं. परंतु यात सरकारने मग एक मागणी केली की संबंधित याचिका पाच न्यायमूर्तींच्या घटनापीठाकडे आता पाठवण्यात याव्यात. आता या मागणीची वेळ आश्चर्य आश्चर्यजनक होती, कारण सरन्यायाधीश गवई यांच्यासमोर जवळपास सगळे युक्तिवाद झालेले आणि त्यात जेव्हा गवई यांचा कार्यकाळ संपणार होता, सगळे युक्तिवाद झालेले, तेव्हाच ही मागणी करण्यात आली. त्या अगोदर पण म्हणजे ही मागणी करण्या अगोदर पण अटॉर्नी जनरल आर व्यंकटमणी यांच्या विनंतीवरून सुनावणी काही दिवसांसाठी टाळण्यात देखील आली होती, कारण त्यांना एका आंतरराष्ट्रीय कार्यक्रमात सहभागी सहभाग घ्यायचा होता अटॉर्नी यांना. परंतु सुनावणी सुरू होण्याच्या आदल्याच रात्री केंद्र सरकारने मग नवा अर्ज दाखल केला आणि त्यामुळे न्यायालयाने देखील नाराजी व्यक्त केली. सरन्यायाधीश गवई यांच्या निवृत्तीला केवळ अडीच आठवडे राहिले आहेत. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ते निवृत्त होत आहेत. त्याआधी त्यांनी मग केंद्र सरकारला मग सुनावलं आणि गवई यांनी केंद्र सरकारची चांगलीच मग खरडपट्टी काढली. गवई म्हणाले, केंद्र सरकार अशी रणनीती वापरेल अशी अपेक्षा आम्हाला नव्हती. न्यायालयासोबत सरकार असा खेळ करेल असं आम्हाला वाटलं नव्हतं. याचिकाकर्त्यांचे युक्तिवाद पूर्ण झाल्यानंतर सरकार आता पाच न्यायाधीशांच्या पीठाची मागणी करते. ही बाब आश्चर्यजनक आहे. आम्ही ही याचिका फेटाळून लावतो. मी लवकरच निवृत्त होणार असल्यानं केंद्र सरकार अशा प्रकारची पावलं उचलत आहे असं गवई यांनी म्हटलं. मग या प्रकरणात अटॉर्नी जनरल यांनी सरकारच्या वतीनं सारवासारव केली. न्यायालयाची दिशाभूल करण्याचा सरकारचा हेतू नव्हता असं त्यांनी म्हटलं. त्यावर सरन्यायाधीश गवईंनी देखील मग स्पष्ट शब्दात सुनावलं, सरकारने मध्यरात्री याचिका दाखल केली आहे आणि हा प्रकार न्यायालयाच्या प्रक्रियेशी छेडछाडीचा आहे. हे प्रकरण पाच न्यायमूर्तींच्या पीठाकडे पाठवावं असं आम्हाला वाट वाटलं तर आम्ही स्वतः तसा निर्णय घेऊ. आता गवई हे जर न्यायाच्या आणि कायद्याच्या आड कोण येत असेल तर त्यांना लगेच असे सडेतोड बोलतात. न्यायाधीशांनी केंद्र सरकारला देखील बऱ्याच वेळा या सुनावणी व्यतिरिक्त देखील झापलेला आहे. विरोधकांना त्यामुळेच गवई यांच्यावर एक त्यांनी देखील विरोधकांनी विश्वास दाखवलाय. आता देखील गवई यांच्या निवृत्तीमुळे शिवसेना नाव आणि चिन्हाचा काही जो एक निकाल लागेल त्यावर काय परिणाम होईल अशी एक वेगळी चर्चा सुरू झाली आहे. जेव्हा पहिल्यांदा गवई यांची सरन्यायाधीशपदी नियुक्ती झालेली तेव्हा या सुनावणीवर लवकरच न्याय मिळेल अशी आशा शिवसेना ठाकरे गटाने आणि त्यांच्या वकिलांनी कपिल सिब्बल आणि वकील असीम सरोदे यांनी देखील ऐकवून दाखवलेली. मात्र ही सुनावणी का लांबली गेली यावर स्वतः माजी सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे. विविध काम मध्यंतरी काळात वाढले, वाढत्या केसेसमुळे हा निकाल पुढे गेला. शिवसेना जो पक्षचिन्हाचा जो निकाल आहे तो पुढे गेला. आता गवई यांच्या कार्यकाळात हा निर्णय न लागण्याची एक दुखरी बाजू पुन्हा असेलच. पण गवई निवृत्त होत आहेत, काहीच महिन्यात शिवसेना पक्ष आणि चिन्हावर अंतिम सुनावणी होईल. जे नवे सरन्यायाधीश असतील त्यांच्या उपस्थितीत ही सुनावणी होईल. ही सुनावणी पुढे नियुक्त होणाऱ्या सरन्यायाधीश यांच्या कार्यकाळात लागेलच. मात्र गवई यांची ही कार्यपद्धती जी अगोदर होती, सडेतोड सडेतोडपणा, स्पष्ट वक्तेपणा, त्यामुळे त्यांच्यावर एक वेगळ्याच लेवलला त्यांच्याकडून अपेक्षा सर्वांनी ठेवलेल्या. पण काही बात नाही, गवई निवृत्त होत आहेत, त्यांनी त्यांचा कार्यकाळ चांगला गाजवलेला आहे. न्यायव्यवस्थेबाबत एक परखड मत आपलं त्यांनी तयार केलंय, एक विश्वास तयार केलाय, त्यामुळे त्यांना त्यांच्या कार्याला प्राईम टाइम कडून सलाम आहे. तुम्हाला या सगळ्या संपूर्ण विषयावर काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला. धन्यवाद.